बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक भारत सातपुते लिखित कादंबरी जागरण, प्रकरण आठवे. काही दिवसांनी साक्षरोत्तर योजनेचा कार्यक्रम संपला. लगेच परत खुलगापूरच्या शाळेला जाण्यासाठी प्रयत्न केला. तिथे खूप चांगले मुख्याध्यापक श्री मारुतीराव रायभोगे सर आलेले होते. राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त होते. मोत्यासारखं त्यांचं अक्षर होतं. खिशातला पैसा शाळेसाठी खर्च करण्याची त्यांची तयारी असायची. त्यांनी शाळा बोलकी केली, छान वर्ग रंगवले, पण खूप लवकर ते सेवानिवृत्त झाले. पुन्हा मी तिथे प्रभारी मुख्याध्यापक झालो. मुलांच्या बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार याकडे जास्त लक्ष देऊ लागलो. सर्व सहकाऱ्यांना सांगितले की किमान या चार क्रिया मुलांना आल्याच पाहिजेत. शाळेला मिळालेल्या थोड्याशा अनुदानावर तारेचे कुंपण घेतले. यापूर्वी काहीजण शाळेच्याच आवारातून जायचे, शाळेच्या आवारात बैलगाडी सोडायचे. हा प्रकार कुंपण घेतल्याने बंद झाला. समोरच शाळेच्या जागेत एका मागासवर्गीयाचे घर बऱ्याच वर्षांपासून होते. या अतिक्रमणामुळे मैदान कमी झाले होते. सरपंचांना सतत पाठपुरावा करून त्यांना गावात जागा द्यायला लावून तहसीलदाराकडे सर्वांनी पाठपुरावा करून घरकुल मंजूर करून दिल्याने त्यांचाही आणि शाळेचाही खूप दिवसांपासूनचा प्रश्न मिटला. शाळेजवळ एक पानपट्टी बसवणार होते, त्याला कडाडून विरोध केला. त्यामुळे सरपंच जरा नाराज झाले. त्यांचे नाराज होण्याचे दुसरे एक कारण म्हणजे त्यांची मोटरसायकल एकदा खराब झाली असेल, ते माझी गाडी घेऊन गेले. परत शाळा सुटल्यावर एक तासाने आले. आम्ही तर घड्याळाच्या काट्याचे गुलाम. त्यांच्यामुळे घरी जायला उशीर झाला. हा उशीर जास्त होण्याचे कारण म्हणजे गाडीतले पेट्रोल संपल्याने गाडीला थोडे अंतर ढकलत न्यावे लागले. पुन्हा त्यांनी एकदा गाडी मागितली, मी दिली नाही. सहकार्याची मागितलं तर त्यांनीही दिली नाही. त्यांना वाटायचे सहकाऱ्यांना मीच लावून दिले. या शाळेला खेटून जवळच एक उकिरडा होता, त्याचा वास यायचा. तसा तो शाळेच्या जागेतच होता. खूप वेळा समजावून सांगितले, पण तो ऐकत नव्हता. सरपंचाचा सोयराच होता. त्यांना एके दिवशी म्हणालो, उकिरडा हटवा, खूप दिवसांपासून सांगतोय, नाहीतर पोलीस स्टेशनला तक्रार देईन. उकिरडा हटवला, पण त्यांनी माझे बोलणे बहुतेक सरपंचांना सांगितले असावे, कारण ते माझ्यावर जास्त नाराज झालेले दिसले. मी त्यांना रामराम केला तरी माझ्याकडे बघत नव्हते. एके दिवशी तालुक्याच्या अधिकाऱ्याचा भेटा म्हणून निरोप आला. शाळा सुटल्यावर गेलो तर म्हणाले, तुम्हाला सोयीचे एखादे गाव सांगा. का? सध्या बरे आहे, जवळ आहे. त्याच्यापेक्षा अजून जवळचे सांगा. का पण? सरपंचांनी तुमच्याविरुद्ध आमदाराकडे तक्रार केली आहे. त्या नवीन आमदारांचा सतत जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांना फोन आहे की तुमची बदली करा. काय गुन्हा केला मी ते मला माहीत नाही. जिल्हा परिषदेला गेलो, CEO मॅडमना भेटलो. त्या म्हणाल्या, जाऊ द्या ना, आमदारच तक्रार करतात तर तिथे कशाला राहायचं? मॅडम, कारण तरी सांगा. तुमचे आणि तिथल्या सरपंचाचे जमत नाही काय? असं काहीच नाही, काहीतरी गैरसमज झालाय. तो तुम्ही बघत बसा. एकाच गोष्टीत माझी शक्ती वाया घालवू नका. सोयीचे ठिकाण सांगा. काही न बोलता परत आलो. मनात विचार केला की विनाकारण असे का घडतंय? कधी नाही ते पहिल्यांदा आमदार झालेले माझी ओळख असूनही ते त्या सरपंचाचेच का व कसे काय ऐकत होते? खरे तर कारणही एवढे प्रभावी नव्हते. शाळा तर छान करतोय, मग तक्रार कशी? असले कसले हे घाणेरडे राजकारण म्हणायचे? नाईलाजाने तालुक्याच्या गटशिक्षणाधिकाऱ्यांना भेटलो. त्यांना जवळचे भातखेडा हे नाव सांगितलं. त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी तिथला आदेश दिला. खुलगापूरच्या शाळेचे असले माझे 9 वर्षांचे नाते पुढाऱ्यांच्या व्यक्तिगत स्वार्थासाठी एका झटक्यात संपले होते. तसे तर नोकरी लागल्या लागल्या 4-5 वर्षांपासून भाड्याने राहतच होतो. भाड्याने राहताना का कुणास ठाऊक, पण लवकर महिना संपल्यासारखे वाटायचे. रात्री बेरात्री वाचत लिहित बसावे म्हटले तर आमच्या खोलीत लागलेली कांडी बघून घरमालकीन ओरडायची, एवढ्या रात्रीपर्यंत वीज कशी चालू ठेवली हो? लगेच ती बंद करायची. जास्त पाणी वापरायचा भाग नाही. लवकर दरवाजा बंद करून झोपावं म्हटलं तर घरमालकाचे लेकरू दरवाजा वाजवत म्हणायचे, मामा एवढ्या लवकर झोपतेत का? हे ऐकून लगेच बाहेर मोठ्याने हसणे ऐकू यायचे. एके दिवशी त्या लेकराचा रागाने गालगुच्चा घेतला तेव्हा तर घरमालकच म्हणाला, लेकराचे सहन होत नसेल तर राहा दुसरीकडे. बाजार जरा जवळ पडतंय म्हणून इथे खोली घेतली होती. तशी घरमालकीन शाळेतच सहकारी होती. पण ठरवले काहीतरी करून आता भाड्याने राहण्यापेक्षा कर्जाने का होईना पण आपले स्वतःचे घर बरे. थोड्या दिवसात चांद गुरुजी म्हणाले, महाविद्यालयास लागून जागा विक्री चालू आहे. हे मिळवून देणारे ॲडव्होकेट हिप्परकर पीपल्स बँकेचे चेअरमनही आहेत.
तसे ते ओळखीचे निघाले. लहानपणी गातेगावलाच म्हणे ते शिकायला होते. भाऊंनाही ओळखीत होते ते. तेव्हा इथं वस्तीही नव्हती. आम्ही जवळजवळ जागा घेतली. अगोदर चांदगुरुजींच्या कडेला महाविद्यालयाच्या मैदानाला लागून ठरल्या होता. मला म्हणाले, एवढ्या कडेला मी राहत नाही, समोर वस्ती नाही, मैदान आहे, रात्री प्रकाश नाही, आम्हाला भीती वाटते. मग तुम्ही कडेला राहावा, तुम्ही जरा कडू आहात. मी समजूतदारपणा घेऊन जागा कडेला घेतली. यासाठी ठरलेले 10,000 या बँकेने पगारावर कर्ज दिले. रजिस्ट्रीस लागणाऱ्या पैशासाठी सुषमाची बोरमाळ विकली. गावाकडून तुराट्या पत्रे आणून कुडाच्या घरात काही दिवस काढतानाही खूप छान वाटत होते. 6 महिन्यांनी विटांच्या 2 खोल्या व साधे शौचालय बांधून आणि त्यावर पत्रे टाकून घर बसवले. घरासमोर झाडे, वेली, कुंड्या ठेवून अंगण फार छान फुलवले होते. तेव्हा पगारही जास्त नव्हत्या. घरात काही घ्यायचे झाले तर पंखा, लाकडी कपाट, खुर्ची, टेबल, कपडे आदी हप्त्यानेच घेत होतो आणि हप्तेही वेळेवर द्यायचे. पण हा जागाही कर्जाने घेतला तरी त्याचे हप्ते मात्र सोसायटीप्रमाणे पगारातून कपात नसल्याने वेळेवर जात नव्हते. हप्ता जास्त असल्याने तिकडे दुर्लक्षच झाले. एकदा हे कर्ज फेडण्यासाठी शिक्षक सोसायटी 30,000 उचलली. तेव्हा ते चांद गुरुजी म्हणाले, तुम्ही सोसायटी उचललात तर मला थोडी द्या, त्यावर माझे सोसायटीचे कर्ज नवे जुने करून घेतो व उचलल्यास तुम्हाला देतो. ते गावातलेच असल्याने मी नाही म्हणालो नाही. निम्मे त्यांना दिले. बऱ्याच दिवसांनी नंतर सोसायटी उचलूनही त्यांनी सर्व पैसे एकदाच दिले नव्हते. असेच घरखर्चात, पुस्तक छपाईत पैसे विस्कटून गेले. थोडे उरले त्याचा विचार केला की शासनाची घरकर्जाची योजना चालू होती. त्याचे संचालक ओळखीचे होते. त्यासाठी प्रस्ताव केला. त्यात बॉन्डवर एक जमीनदार लागतो म्हणून या गुरुजींना जमीनदार केले. हे करण्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रात 10,000 गेले. मागणी मंजूर झाली तर घरही चांगले बांधावे व पैसे उरवून त्या बँकेचे कर्ज फेडावे असा विचार केला होता. पण पाठपुरावा करायला कमी पडलो. एकदम 6-7 महिन्यांनीच काय झालं म्हणून विचारायला गेलो तर म्हणाले, अहो तुमचा पत्ताच नाही. ज्यांना तुम्ही जामीनदार केलात, बॉन्ड दिलात, ते आठवडाभराने येऊन जामीनदार नको म्हणून बॉन्ड परत घेऊन गेले आणि 15 दिवस झाले आता ती योजनाही बंद झाली व संचालक मंडळाची मुदतही संपली. खूप वाईट वाटले. घरी आले आले त्या गुरुजीला मोठ्या आवाजात हाक मारलो. ते बाहेर येताच असे का केले म्हणून रागाने विचारताच दबक्या आवाजात म्हणाले, भारतराव माफ करा, पण बायको म्हणाली कशाला जामीनदार होताय कुणाचंही, भांडखोर स्वभाव आहे त्यांचा, कर्ज फेडायचं काय खरं आहे? मी काहीही म्हणालो नाही.
अशी ठोकर बसली. आता कर्जाला 5-6 वर्षे झाली होती. एके दिवशी नेहमीप्रमाणे पहाटे फिरून येत असताना एका हॉटेलात बसल्या त्या चेअरमनने हाक मारत मला बोलावून घेतले. जवळ जाताच ते म्हणाले, नुसतंच थोबाड वर करून कविता लिहितोस? कर्ज काय तुझ्या बापानं फेडावं? सोबत 5-6 मित्र होते. मला तोंडात मारल्यासारखं झालं. तरीही हसरा चेहरा करत बरं बरं म्हणतच घराकडे निघताना पुन्हा म्हणाले, ये बँकेत, पर्याय काढू. त्या दिवशी शाळा सुटल्यावर बँकेत गेलो तर 10,000चे 36,000 झालेत, अजून या महिन्याचं व्याज लिहायचं राहिलंय, असं तो कारकून सांगत होता. मला चेअरमन म्हणाले, एक काम करू, कर्ज नवं जुनं करू. म्हणजे? अजून तुला 50,000 मंजूर करतो, त्यातून हे व्याजासहित जे होईल ते घेऊ आणि उरलेलं पैसे तुला देतो. उद्या बॉन्ड वगैरे घेऊन ये, दुसरी कागदपत्रे तर बँकेतच आहेत. 2 दिवसांनी बॉन्ड नेऊन दिला. बऱ्याच कागदपत्रावर स्लिपवर माझ्या सह्या घेतल्या. एक महिनाभराने उरलेले पैसे मागायला गेलो तर पुन्हा ये म्हणाले. पुन्हा गेलो तरी पुन्हा ये म्हणायचे. तो कारभारी नावाचा कारकून तर म्हणाला, तुम्हाला नवीन कर्ज मंजूर करून खात्यावरले जुने कर्ज कमी केले आहे. खाते दाखवा म्हणलं तर दाखवतही नव्हते. कसा तरी हट्ट धरला. त्यावेळेस खाते दाखवले तर त्यावर शिसपेन्सिलच्याच नोंदी. किती उरले हेही सांगेनात. मी दिलेली कागदपत्र ती दिसली, ती घेतली व रागाने टराटरा फाडून टाकली. घरी आलो. माझ्या लक्षात आलं की हे कर्ज तर चुकणार नाही. बघू 1-2 वर्षांनी पुन्हा सोसायटी उचलून फेडून टाकू. पण 4-6 महिने गेले. त्यांचे कारवाईबाबत पत्र आले. पुन्हा असेच फिरून येताना त्या चेअरमनने 10 माणसात असाच अपमान केला. मला त्यांचे शब्द थोडे लागलेच. मी रागाने म्हणालो, या घरी आणि घर घेऊन टाका बँकेला. त्याच सायंकाळी ते त्या कारकुनाला घेऊन खरंच घरी आले. अंगणात खुर्च्या टाकल्या. घरात स्टोववर सुषमा स्वयंपाक करीत होती. चेअरमन कारकुनाकडे बघत म्हणाले, आता किती कर्ज झाले? 42,000. सांगा सांगा काय करता हो? माझ्याकडे बघत म्हणाले. या जागेची किती किंमत होते हे मला तेव्हा माहीत नव्हते, पण माझ्याकडून शब्द गेला. आता भाड्यानं राहण्यापेक्षा एक ही पत्र्याची खोली व समोरचे पटांगण मी घेतो, बाकीची 90% जागा तुम्ही घ्या. लगेच ते तयार झाले. दुसऱ्या दिवशी रजा घेऊन रजिस्ट्री करायला जाताना सुषमाला विषय सांगितला.
ती काय बोलणार? तिला एवढं विचारपूस करायचं स्वातंत्र्य कुठं दिलं होतं? रजिस्ट्री झाली. त्या रात्री मला निवांत झोप आली. कोपऱ्यात असल्या शौचालयासह बाजूची मोकळी जागा त्यांना दिली. काही पत्रकार मित्रांना ही घटना कळाली तेव्हा त्यांनी बँकेने कवीचे घर विकले अशा बातम्या छापल्या. त्यात चेअरमनची तरी काय चूक? यावेळी काही मित्र म्हणाले, कर्ज काय या जागेवर नव्हतं, दुसऱ्या कोणाला निम्मी जागा विकली असती तर 50-60 हजार आरामात आले असते ना. खरंय म्हणालो. तोपर्यंत वेळ निघून गेली होती. माझ्यासारख्या बेशिस्त कर्जदारामुळं आणि बँकेच्या सिस्पेन्सिल रेकॉर्डमुळं असेल कदाचित, पण काही दिवसांनी ती बँकच बंद झाली. आता केवळ रुंदीला 12 फूट आणि लांबीला 30 फूट जागा शिल्लक राहिली होती. पण डोक्यावरला ताण तरी गेल्याचा आनंदच होता. आता आपला अपमान तरी कोण करणार नाही ना. एके दिवशी सकाळी सकाळी भाऊ आले. म्हणाले, हे पत्र वाच. काय आहे? वाचून तर बघ. साधे ते निनावी पत्र होते. लातूरातून कोणीतरी पाठवलेलं. त्यावर तसा शिक्का होता. त्या पत्रावर लिहिलं होतं, तुमच्या पोराची वागणूक बरोबर नाही. तो कोणाच्याही मागे लागतो. स्वतःला फार शहाणा समजतो. आम्ही त्याचे बघून घेतो. त्यालाही पोरग आहे याचं भान ठेवा. असा तो मजकूर होता. भाऊ म्हणाले, तू आता संसार व्यवस्थित कर, लेकराकडे लक्ष दे. हो भाऊ. थोडा वेळ विचार केला. पुन्हा म्हणाले, जाऊ दे जाऊ दे, आता आमच्याजवळ तर कोण आहे? सुशीलला गावाकडे घेऊन जातोय, तिथंच शिकल. भाऊनी माझं ऐकलं नाही. त्याला शिकाया गावाकडे घेऊन गेले. माझी भाची, पुतण्या अशा या लेकरांना त्याने गावाकडे शिकवले. त्यांच्यावर चांगले संस्कार केले. एकदा आई म्हणाली, निदान लेकरांसाठी तरी गावाकडे सारखं येत जा. हो हो आई. या भागात नुकतेच लँडलाईनचे फोन द्यायला चालू झालं होतं. एका खासदार महोदयांचं पत्र घेऊन 2 वेळा दिवस दिवस रांगेत उभे राहून अर्ज दाखल केला. तेव्हा कुठं वशिला लावून ही 2 महिन्यांनी फोन मिळाले. नंतर 5-6 महिन्यांनी गावाकडेही घरी फोन घेतला. येणाऱ्या फोनला पैसे लागायचे. पुन्हा पुन्हा रात्री 11 ते सकाळी 6पर्यंत येणार फोनचे दर अर्ध्यावर आले. पुन्हा काही दिवसांनी या वेळेत येणारे फोन फुकट झाले. त्यामुळं मोजके महत्त्वाचे तेवढे फोनवर बोलायचे. सायंकाळी 6 नंतर लवकर फोनच लागायचे नाहीत. इंग्रजीत ती प्लेट बोलायची, ऑल लाईन्स आर बिझी. मी एकदा गंमत केली. माझ्या शेजारी इंग्रजी शिकवणाऱ्या त्या गुरुजींना बोलावून आणले आणि म्हणालो, सर बघा हो, गावाकडे फोन केल्यावर मध्येच ही बाई सारखी इंग्रजीत बोलायची आहे, मला काहीच कळत नाही. गावाकडे फोन लावला, ती प्लेट बोलू लागली. हे त्यांना माहीत नव्हतं. ते लगेच त्या प्लेटला पुन्हा पुन्हा म्हणत राहिले की, madam, I am English teacher, please listen me, speak with me and connect my phone to village. मी आपलं तोंड फिरवून हसत राहायचो. तशी ती प्लेट इतरही भाषेत बोलताना त्यांना माझी खोडी कळाली. घरी मी कोणत्या वेळेत असतो हे मित्रांना, कवी कवयित्रींना माहीत होतं. त्यामुळे शाळा सुटल्यावर फोन यायचे. मग कधी कधी मी घरी नसल्यावर सुषमा फोन उचलायची. तेव्हा तिचा आवाज ऐकून पलीकडची व्यक्ती फोन कट करायची. मी घरी आल्यावर ती मला हे सांगायची. मी म्हणायचो, मी नसल्यावर फोन उचलतच जाऊ नकोस, एखाद्या वेळेस करंट लागेल. तिला हे नवीन नवीन खरेच वाटले. पण पुन्हा पुन्हा माझे नाटक तिच्या लक्षात आले. गावाकडे आईला न चुकता झोपताना फोन करत असे. मी कधी घाई गडबडीत फोन बंद केल्यावर आई म्हणायची, लय पैसे लागायचे का मला बोलताना? नाही तसं आई. मग बोलत जा, तू बोलल्यावर साऱ्यांना बरं वाटतं. तू इथूच ये लातूरला राहायला. खरं आहे तुझं, पण शेतातलं कोण बघावं? शेत केलं तर शेत टिकेल. पुन्हा पुन्हा तर आईच फोन करू लागली. गावाकडे गेल्यास जेवण करताना आई आम्हाला कधी मुगाच्या शेंगा द्यायची, कधी भुईमुगाच्या शेंगा फोडून द्यायची, कधी हरभऱ्याचे घाटे सोलून द्यायची. ते खाताना आमच्यापेक्षा जास्त आई आनंदी वाटायची. आईला कितीही जेवण कर म्हटलं तर म्हणायची, तुम्ही जेवलात म्हणजे माझे आपोआप पोट भरते. अण्णा माझ्या पाठचा भाऊ. तसा तो ITI शिकलेला, पण त्याला नोकरी नसल्यानं कोणाच्याही ट्रकवर चालकाची नोकरी करायचा. सुनंदाताईचे सातवीत शिकत असताना लग्न केलेले, रेणापूरला दिले. आबाने मात्र कृषीचा कोर्स काढल्यानं तो कोकणात कृषी सहाय्यक म्हणून नोकरीला लागला आणि सर्वात लहान बापूचे D.Ed झाल्यानं तो जिल्हा परिषद शिक्षक झाला. थोरला म्हणून माझ्या भावंडाच्या अडीअडचणी जाणून घ्यावात असं मला का वाटलं नाही? मी माझ्याच व्यापात गुंतलो. भाऊच त्यांचे प्रश्न सोडवण्यात मग्न असायचे. हे खूप खूप चुकलेच माझे. एके दिवशी भाऊ चिंता व्यक्त करीत म्हणाले, तुम्हा सर्वांना नोकरी आहे, अण्णाला तेवढी नोकरी नाही. एक काम करावं म्हणतोय, आहे ही 5 एकर जमीन त्याला द्यावी, तो करून खाईल, सुखाची पोटभर भाकर त्याला मिळेल.
आम्हाला ही राय ऐकून बरंच वाटलं, कारण भाऊच्या शब्दापलीकडे आम्ही जाणारे नव्हतो. अण्णाच्या नावावर ही काळीभोर भारी जमीन कराया आम्ही भाऊंना पसंती दिली. आहे ती गावातली राहती जागाही त्याच्या नावावर केली. काही वर्षांनी तशी त्यालाही सातारला माहिती कार्यालयात चालकाची सरकारी नोकरी लागली. पण तो सारखा आजारी असायचा. त्याच्या आजाराचे निदानही झाले होते. खाजगीत नोकरी करताना भुकेच्या नादात कुठेतरी त्याला धोका झाला असावा किंवा इंजेक्शन घेताना एड्सचा शिरकाव झाला असावा. त्यावेळी यावर फार इलाजही नव्हता. त्यामुळे भावजयाला आणि पुतणीलाही हा आजार असल्याचं डॉक्टर म्हणाले. पुतण्याला मात्र लागण झाली नव्हती. या आजारातच अण्णा गेला. अनुकंपात भावजयाला सेवकाची नोकरी लागली. अण्णाच्या नावावरचे शेत भावजयाच्या नावावर झाले. माझी भावजय फार समजदार. गावाकडे दिवाळीला आम्ही जमल्यास ती म्हणाली, घरात आता सर्वांना नोकरी आहेत. माझ्या नावावर झाले शेत सर्वांच्या नावावर परत करावे. माझे काय नोकरीवर भागतंयच? आम्हा सर्वांच्या नावावर ते शेत भाऊनी करायला संमती दिली. काही वर्षांनी ती भावजही गेली. अनुकंपात पुतण्या कारकून झाला. अशात त्या पुतणीला तसाच नवरा मिळाला. धूमधडाक्यात तिचंही लग्न झालं. ते दोघेही आता छान जगत नोकरी करतात. त्यांच्या जुळ्याची वार्ता खूपच आनंद देऊन गेली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.